गरीब माणूस बघून चाल करणार का भैया बिया दिसतोय का तुम्हाला मी?
तू गरीब अरे भैया असला आणि कोण असला
भैया असला काय असला कायदा सगळ्याला समान आहे.
हा मग कायदा समान आहे ना?
समज आम्ही जे रस्त्यावर आहे आम्ही रस्त्यावर
तुमचं हेल्मेट कुठे ते सांगा. हेल्मेट दाखवा हो तुमचं. ओ अनिल सर, तुमचे हेल्मेट दाखवा, तुमची टोपी दाखवा.
आम्ही रस्त्यावर
चला, हेल्मेट आणि टोपी दाखवा, चला लवकर. हे जाणार आहे तुमच्या वरिष्ठाला आता डायरेक्ट मंत्रालयाला जाणार आहे ते.
जाऊ दे.
हा, दाखवा तुमचं हेल्मेट कुठे आहे. अनिल देशमुख सर, तुमचे हेल्मेट कुठे आहे?
तुझं नाव काय पूर्ण?
माझं स्वप्नील महेंद्र सोनवणे, पुणे जिल्ह्यामध्ये राहतो मी.
सोनवणे.
भारतीय राष्ट्रीय भारतीय बहुजन विकास आहे संघटनेचा माणूस आहे मी.
बर
बोला, अजून काय म्हणायचं तुम्हाला?
मग काय म्हणायचं गाडी काढ रस्त्यात
बोला की अजून. मी काय करतोय?
काय करतोय साईड
काय मी काय गोट्या खेळायला थांबलोय का इट्टी दांडू खेळतोय का इथं?
अरे मग साईडला
नाही नाही, काय कशाला थांबलोय मी? इट्टी दांडू खेळतोय का गोट्या खेळतोय?
अरे रस्ता इथं ऍक्सिडेंट पॉईंट आहे
अहो सर, मी तुम्हाला काय प्रश्न करतोय? मी गोट्या खेळायला थांबलोय का इट्टी दांडू खेळतोय?
अरे खेळ ते मग आम्हाला सांगू
बरं का अध्यक्ष हो
हो सर, मी काय म्हणतोय तुम्हाला, तुमची टोपी दाखवा हो. ते बाकीचं फालतू बोलू नका. तुमचं हेल्मेट दाखवा, चला.
रस्त्याचं काम चालू आहे मी काय सांगितलं फालतू नाही बोलत आम्ही आम्ही काय सांगितलं आम्ही फालतू बोलत नाही कळलं का
तुमचं हेल्मेट दाखवा हो फालतू बोलतो, फालतू नका बोलू मला. तुमचं हेल्मेट दाखवा. तुमचं हेल्मेट दाखवा हो. हेल्मेट दाखवा तुमचं आणि तुमची टोपी दाखवा.
आम्ही फालतू बोलत नाही. कळलं का मग मग रस्त्यावर
मग मी फालतू बोलतोय तुम्हाला? मी फालतू बोलतोय का? मला सिंगल पसली बघून का तुम्ही दमदाटी करताय का माझ्यावर?
रस्त्यावरती गाडी उभी केली आपण
नाही नाही सिंगल पसली बसून माझी तब्येत बघून मला दमदाटी करताय काय?
दमदाटीचा काय संबंध आहे दमदाटीचा काय संबंध आहे तुम्ही आम्हाला दमदाटी करताय व्हिडिओ करून तुम्ही आम्हाला दमदाटी करताय समजलं का मी काय सांगितलं व्हिडिओ करून तुम्ही आम्हाला दमदाटी करताय.
हा दमदाटीच झाली की तुमची दोघांची. दोघांची दमदाटी झाली ना तुमची. तुमचे हेल्मेट कुठे अहो तुम्ही मला माझ्या प्रश्नाचे पहिलं उत्तर द्या अनिल देशमुख सर.
कळलं का
ही व्हिडिओ करून म्हणजे सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे मला.
ओके, मग ते सांगतो ना.
मग तुम्ही कोण बोलणार मला व्हिडिओ करू नको म्हणून? तुम्ही कोण बोलणार मला मग जे तुमचं काम जेवढं आहे तेवढं करा.
आम्ही म्हणत नाही आम्ही म्हणत नाही व्हिडिओ करणार तुम्हाला.
चला निघा. झालं तुमचं, चला निघा.
ए दादा
दादा न दुधा आता कशाला दादा न दुधा करताय मांडे सर तुम्ही?
काय झालं काय झालं?
काय झालंय आता? कसं प्रेमात बंद करू का मी? बंद करू का?
तुझ्यावर आहे. मी बंद करू म्हणत तो करू शकतो आम्ही तू म्हणलंय का तुला
मी बंद करू का? बोलायचंय का आपल्याला सांगा बरं बोलायचंय का नाही बोलायचंय मग झालं ना बोलून?
मग बोलायचं म्हणून मगाचपासून म्हणलं ना तुला हा काय म्हणलो?
मी काय म्हणलं तुम्हाला तुम्ही काय म्हणले मला? आल्या आल्या काय म्हणले तुम्ही मला?
काय म्हणलो?
काय म्हणले काय तुम्हाला माहिती नाही? तुम्ही काय बोलले मला?
मी काय म्हणलोच नाही तुला.
तुमची टोपी दाखवा आणि तुमचं हेल्मेट दाखवा, चला लवकर. हे वरती जाणार आहे आता, टेन्शन नाही घेऊ तुम्ही.
हे असं जाऊ दे मग.
हा, मग हेल्मेट आणि तुमची टोपी दाखवा ना मला.
कशा काय करायचं तुला तो टोपीचं हेल्मेट?
का परमिशन नाही का हेल्मेटची घालायची?
कुठं?
डिपार्टमेंटला का कायदे वेगळे आहेत काय?
हेल्मेट कुठं घालतात
नाही नाही, कायदे वेगळे आहेत का डिपार्टमेंटला?
हेल्मेट कुठं घालतात?
डिपार्टमेंटला कायदे वेगळे आहेत का? मग हायवेवर फिरताय ना तुम्ही, म- मेले मेले तर मग.
कुठं हायवेला हायवेला फिरतो आम्ही.
गाडी कोणाची आहे?
कुठं आमचीच आहे.
ही गाडी कोणाची आहे? मग ते काय म्हणले, माझी गाडी नाही, आमची गाडी नाही म्हणे.
अरे मग आता उभा आहे ना
खोटं कशाला बोलता हो एवढे? अहो एवढे खो- खोटं कशाला बोलताय हो तुम्ही? हा, गाडीवर दोघे जण तुम्ही बसून आले आणि हे अनिल देशमुख म्हणताय की माझी गाडी नाही आहे. हा, ही बोलायची पद्धत आहे का तुमची?
मग
तुम्ही का हलक्यात बिलक्या घेताय का हो?
काय हलकत होतं हळू बोल ना, आम्ही तुला हळूच बोलतो ना प्रेमाने
सगळ्यांना सारखं समजता का तुम्ही? मग झालं ना बोलणं, चला चला, माझं काम मला करून घ्या. एक तर पहिलंच वाईट लागलंय, डोकं दुखायला लागलं माझं.
कसं नाही
एक तर तुमच्याकडे टोपी नाही, काय नाही, त्यांच्याकडे हेल्मेट नाही, काय नाही, आणि सामान्य जनतेला तुम्ही त्रास देणार आहे का?
तुझं लायसन आहे का मला बघ
माझं तुम्हाला काय घेणं लायसन आहे का तुम्ही कोण विचारणार मला लायसन तुम्ही कोण मालकाची गाडी आहे तुम्ही कोण बोल म्हणताय तुम- तुम्हाला जी आर दाखवा मला हा.
एवढे ह्याच्यात बोलताय दाखव चल पोलीस स्टेशनला दाखव यार पाहिजे ना.
पोलीस आहे ना